मराठवाडा विद्यापीठ दीक्षांत समारंभाचं उपराष्ट्रपतींना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. DrBhagwatKarad यांनी उपराष्ट्रपतींची भेट घेतली आहे. जानेवारीत सोहळ्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 65वा दीक्षांत समारंभ जानेवारी महिन्यात आयोजित करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तर त्या संदर्भात उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांची खासदार DrBhagwatKarad यांनी दिल्लीत भेट घेऊन निमंत्रण पत्र दिलेलं आहे. निमंत्रणावर उपराष्ट्रपतींनी सकारात्मकता दाखवली असून उपराष्ट्रपती कार्यालयाकडून पत्र आल्यानंतरच दौऱ्याबद्दल स्पष्टता येईल आणि त्यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा ठरणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा जो आहे तो 65वा दीक्षांत समारंभ जो आहे तो जानेवारी महिन्यात आयोजित करण्यात आला. या समारंभासाठी जे आहे ते उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांना आयोजित बोलवण्यात आलेलं आहे.
जी जी
त्यासाठी भेट जी आहे ती माजी केंद्रीय मंत्री DrBhagwatKarad यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना निमंत्रण पत्र देखील दिलेलं आहे. मात्र राष्ट्रपती कार्यालयाकडून हे पत्र जे आहे ते आल्यानंतर या कार्यक्रमाची जी आहे ती दिशा ठरवण्यात येणार आहे. त्यानंतर त्या कार्यक्रमाला जे आहे ते आता उपराष्ट्रपती जे आहे ती उपस्थिती दर्शवणार असल्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे.
जी
त्यामुळे या समारंभाचे जे आहे ते आतापासूनच जे आहे ती विद्यापीठामध्ये जोरदार तयारी करण्यात येत आहे.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.